अय्यो, प्रेमात हेही असतं? हो, तेही असतं. Shubh Ashvika, okay, new part, okay, part आहे 97. So Part 96मध्ये बघितलं होतं आपण, ऑफिसवरून डायरेक्ट Ashvikaच्या फ्लॅटवर जातात दोघेही आणि खूप पर्सनल टाइम स्पेंड करत असतात आणि तसंच फूड ऑर्डर करतात आणि परत इमोशनल बोलणं चालू असतं दोघांचं. मग हळूच Shubh हग करतो Ashvikaला. सो आता पुढे बघू. Then तसंच Shubh उठून जातो, डोअर ओपन करतो तर डिलिव्हरी बॉय असतो. Then Shubh ते पार्सल घेतो आणि टिप देऊन thanks बोलून डोअर क्लोज करून आत येतो. मग Ashvika घेते पार्सल आणि दोघेही खायला बसतात. तर सर्वात आधी एकमेकांना भरवतात आणि मग आपापलं खात एन्जॉय करत असतात. तर Ashvikaचा असा हॅपी स्माइली फेस खाताना बघून बोलतो Shubh की इतकी हॅपी मला भेटायला येताना कधी नसते तू, इवन भेटल्यावर पण नसते, पण आत्ता ही हॅपीनेस बघून असं वाटत आहे काश मी तुझं फेवरेट फूड असतो तर, म्हणजे मला पण खाताना असंच खाल्ली असते ना. तर Ashvika मस्त ब्लश करत बोलते की तू ऑलरेडी माझं फेवरेट परमनंट फूड आहेस, म्हणजे कधीच संपणार नाही. Shubh विचारतो की म्हणजे हे कशावरून बोलत आहे तू? तर Ashvika खाऊन झालेली प्लेट बाजूला ठेवत सांगते की अरे म्हणजे बघ ना, आपण जेव्हा जवळ येतो तर तेव्हा तुला किस करते, कडल करताना जवळ घेते, तेव्हा सुद्धा तर तू नेहमीच बोलतो ना की अगं किती ते किस रोमांस चालू आहे, आता खाऊन घेशील का, चल बाजूला हो, हे असं तूच बोलतो ना बेबी. मग तर Shubh बोलतो की हो ग, हे तर मला लक्षातच नाही आलं. बरं बेबी आता निघायचं का आपण, कारण वेळ झाली आहे, सो तुला पण कॉल येईल आणि मला पण. माझं सोड ग, पण तुला 17 प्रश्न विचारतील घरचे, सो म्हणून. हं. तर Ashvika हो बोलते आणि मग तसंच सर्व आवरून घेते आणि फ्लॅटवर जायच्या आधी जसं सगळं होतं तसंच करून ठेवते. आणि मग दोघेही बाल्कनीत येतात, दोघेही सिटी व्ह्यू घेतात. तर Shubh बोलतो की बेस्ट व्ह्यू वाटतो हा, हो ना, बाय the way इथे तुम्ही केव्हा शिफ्ट होणार आहे? तर Ashvika बोलते की माहिती नाही, तरी अजून भरपूर वेळ आहे, कारण याबद्दल घरी कोणी टॉपिक काढलाच नाही आहे ना. सो तर Shubh ठीक आहे बोलतो आणि मग तसंच दोघेही घरी जायला निघतात. Then काही वेळाने घरी पोहोचतात आणि Ashvika विसरते मेसेज करायचंच आणि Shubh message करून फ्रेश व्हायला जातो आणि Ashvika पण तसंच रूममध्ये जाऊन चेंज करून फ्रेश व्हायला जाते, पण Shubhला मेसेज केलेला नसतो. सो मग 9:30 वाजता Ashvika हॉलमध्ये बसलेली असते नाईट ड्रेस घालून जस्ट TV बघत. तर काही वेळाने फोन घेते आणि मेसेज करायला इनबॉक्समध्ये जाते Shubhच्या. तर तिथे Shubhचा मेसेज असतो पण Ashvikaचा नाही. तर Ashvika बघताच मनात बोलते की ओ शिट, मी मेसेज केलाच नाही घरी आल्यापासून. ओ God please help me, Shubh मला काही बोलायला नको म्हणून मी काय करू काय करू.
आयडिया, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून टॉपिक स्टार्ट करते. मग तसंच बनावट कहाणी ऐकवते, मग बघू लक्षात येतं का? पण जर आलं तर वेळेवर दुसरं काही बघावं लागेल, पण जर लक्षात नाही आलं Shubhच्या तर वाव किती मस्त ना, रागवायला चान्सच नाही Shubhला, I hi. <laughs> Then Shubh online येतो तर Ashvika हाय मेसेज करते आधी. Then Shubh विचारतो हाय काय हाय, कुठे होती तू, काय करत होती? तर Ashvika सांगते की मी इथेच आहे Shubh, पण तुझं काय, तू कुठे होता, तुला माझ्याशी जास्त बोलावंसं नाही वाटत आहे हो ना, म्हणून फक्त माझी वाट बघतो पण कधी मेसेज कॉल करून स्वतः बोलत नाही. तर Shubh बोलतो ओ हॅलो, माझा लास्ट मेसेज होता आणि लास्ट मेसेज माझं होतं म्हणजे तू बिझी होती म्हणून बोलली नाहीये, सो आता सांग ना की कुठे बिझी होती, काय करत होती आणि फोन कुठे होता? तर Ashvika तसंच मेसेज करते की वेट, मी रूममध्ये जाऊन मेसेज करते कारण आत्ता हॉलमध्ये आहे आणि इथे सगळेच आहेत, पप्पा वगैरे, सो वेट हा. Then Shubh okay बोलून वेट करत असतो आणि Ashvika जाते रूममध्ये, पण विचार करत असते की काय सांगू काय बोलू, म्हणजे Shubhचं माइंड डायव्हर्ट होईल आणि यावर मला काही विचारणार पण नाही. तर विचार करत 2 मिनिटं निघून जातात. तर इतक्यात Shubhचा मेसेज येतो की अगं तू हॉलमधून रूममध्ये जाणार होती की मार्केटमधून रूममध्ये जाणार होती? तर Ashvika message वाचते आणि मनात बोलते की यार काय करू, कसं करू. Then एक आयडिया सुचते. तर तसंच Shubhला बोलते की यार बेबी आता पप्पा माझ्या लग्नावरून बोलत होते तर मी ऐकलं, माहिती नाही का पण ते इतके सिरियसली का बोलले असतील हेच कळत नाहीये मला. अच्छा. <laughs> Shubh विचारतो की काय बोलले, काय झालं सांग. तर Ashvika बनवून सांगते एक कहाणी. Then Shubh त्यावर समजवतो Ashvikala आणि तसंच Ashvika ठीक आहे बोलून शांत बसते. तर नेक्स्ट मेसेज Shubh करतो की सांग आता मगाशी कुठे बिझी होती. तर Ashvika डोक्याला हात लावून विचारच करायला लागते की यार काय मुलगा आहे हा, इतकं बोललं तरी असं कसं याला तर विचारायचं लक्षातच राहिलं, म्हणजे इतकं डोकं शार्प आहे, बाप रे. जाऊ दे, खरं काय ते सांगूनच टाकते, म्हणजे 17 गोष्टी खोटं बोलून गिल्ट राहणार नाही. सो तसंच Ashvika सांगायला लागते की सॉरी बेबी, मी विसरले होते मगाशी तुला मेसेज करायचं म्हणून. तर Shubh फुल टॉन्ट देत बोलायला लागतो की मूर्ख मुली, तू विसरली म्हणून तुझं हे सर्व चालू होतं ना, असं मला फिरवून फिरवून बोलणं आणि वेगवेगळ्या टॉपिकला ॲड करणं, हां बरोबर ना? तर Ashvika हो बोलते आणि मग तसंच नॉर्मल बोलणं चालू असतं दोघांचं. तर Shubhला झोप येत असते, तर Ashvika पण समजून घेते आणि मग दोघेही मस्त विश करतात आणि झोपी जातात. अच्छा. लेट नाईट 2:30 वाजता Ashvikच्या फोनवर एक अनोळखी नंबरने मेसेज येतो, तुला खरंच वाटतं का तो फक्त तुझाच आहे? आणि Ashvika निवांत झोपलेली असते. सो मग अर्ली मॉर्निंग 4 वाजता Ashvikala खूप वाईट असं स्वप्न पडतो, जो पूर्णपणे Shubhला घेऊन असतो. आणि मग तसंच Ashvika उठून बसते आणि लाईट्स ऑन करते आणि पाणी पिते आणि तसंच विचारात पडते की असं स्वप्न का आलं असेल मला.
काय होतंय मला? Shubhला सांगू का आत्ताच? असं बोलतच वॉचकडे बघते तर 4 वाजून 7 मिनिटं झालेले असतात सकाळचे. परत विचार येतो डोक्यात की नको नको, आत्ता Shubh झोपलेला असेल, सो असू दे. 5 मिनिटं तसंच शांत बसते Ashvika आणि झोप येत नसती, लाईक स्ट्रेस, टेन्शन. सो झोप येत नसल्यामुळे Ashvika आपला फोन घेते हा विचार करत की फोन बघत तरी झोप यावी. तर फोन हातात घेऊन स्क्रीन अनलॉक करताच Ashvika message वाचते, तुला खरंच वाटतं का की तो फक्त तुझाच आहे? तर Ashvika परत शॉकमध्ये जाते आणि घाबरून जाते आणि तसंच परत परत मेसेज वाचत असते. Then number बघते तर अनोळखी असतो. Then तसंच कॉल करते तर स्विच ऑफ येतो फोन. आणि मग Ashvika पूर्णपणे घाबरून जाते आणि तसंच रूममध्ये वॉक करत विचार करत असते की हे कोण असेल, नक्कीच कोणीतरी जवळची व्यक्ती असेल, कारण हे जे काही झालं काल ते रिसेंट गोष्ट आहे, पण आम्ही कोणाला सांगितलं नाही आहे काहीच. मग कसं काय असं कोणीतरी मला मेसेज करू शकेल? पण हे मेसेज मलाच कसं काय आलं? स्वप्नात पण Shubh खूप जास्त वाईट वागला, म्हणूनच मी घाबरून उठून बसली आहे. काय होतंय नक्की? Ashvika असंच वॉक करत असते. Then 15 मिनिटने डिसाईड करते की उद्या बघते हे काय आहे तर, आणि बेडवर येते आणि फोन बाजूला ठेवते, लाईट्स ऑफ करते आणि डोळे बंद करते झोपायला. पण सारखे सारखे हेच विचार चालू असल्यामुळे Ashvikala झोपतच नसते. आणि मग तसंच इकडे तिकडे टर्न होत असते, लाईक झोप यावी म्हणून, पण नसतेच येत. आणि मग तसंच हाफ आवरने झोपी जाते फायनली. सो मॉर्निंगला 8 वाजता Shubh उठतो आणि मॉर्निंग विश करतो Ashvikala आणि फ्रेश होऊन हॉलमध्ये जाऊन बसतो. आणि Ashvika झोपलेलीच असते. तर 8:30 वाजता तरी Ashvika उठलेली नसते. तर तसंच Ashvikaची मम्मा डोर नॉक करून करून Ashvikala उठवतात आणि मग Ashvika उठताच टाईम बघते आणि फोन घेते आणि मेसेज बघते Shubhचा. तर मेसेज रीड करतात, परत ते सगळं आठवायला लागतं, ते मेसेज आणि ते वाईट स्वप्न. आणि परत हाही विचार येतो मनात की सकाळचे स्वप्न खरे असतात. सो आतापासूनच मला अलर्ट राहावं लागेल, कारण हे सगळे योगायोग तर नक्कीच नाही आहे. कारण असा मेसेज येणं आणि याच रिलेटेड वाईट स्वप्न असं नक्कीच काहीतरी आहे असं जे मला शोधायला हवं. So next part is coming soon guys. किती मोठा ट्विस्ट आलाय ना, ओ बापरे. सो Part 98 मध्ये बघणार आहे आपण Ashvika message करते की नाही आणि Shubhला नीट बोलते की नाही आणि हे सगळं कसं शोधून काढते आणि असे मेसेज तरी कोण केले असेल आणि याबद्दल Shubhला काही कळणार का आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer, editor and voice Shubh Wasekar. आहा.